नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, या कार्यक्रमात आपण नागपुरातील विविध घडामोडींचा आढावा घेत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या विशेष घडामोडींना. नऊ मे रोजी Visvesvaraya National Institute of Technology Nagpur इथे इसरी इंडिया आणि सेंटर ऑफ नॉलेज सार्वभौमत्व यांचा भाग असणारा Master Mentors Geo Enabling Indian Scholar हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून इस्रोचे माजी अध्यक्ष आणि अंतरिक्ष आयोगाचे सदस्य ए एस किरण कुमार उपस्थित होते. तसंच यावेळी इसरी इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक Ajendra Kumar, centre of knowledge सार्वभौमत्वाचे secretary Vineet Goenka आणि व्ही एन आय टीचे संचालक डॉक्टर प्रमोद पडोळे यावेळी उपस्थित होते. चला तर पाहूया त्याची काही क्षणचित्र. Visvesvaraya National Institute of Technology इथे झालेल्या Master Mentors Geo Enabling Indian Scholar या कार्यक्रमात विविध शाळेतील अडीचशे विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यावेळी इस्रोचे माजी अध्यक्ष आणि अंतरिक्ष आयोगाचे सदस्य ए एस किरण कुमार यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
You are lucky that the ISRO and C K S and I S R I, they are coming out with a program which will be definitely benefiting to you. You are lucky generation that you are having this kind of programs in front of you. This M M G I S that you can see, it is Master Mentor Geo Enabling Indian Scholars. So this is this program which will be, I think, inaugurated today, uh, in V N I T. So we are also lucky in that respect that V N I T got this honor that this program will be launched from V N I T. Of course, the detail about the programs that will be discussed, and, uh, he'll be telling you that Uh, what is that program? But one thing is that the, the students like you will be very fortunate that you will be getting a mentorship from the persons like the chairman of ISRO, uh, Mister Kiran Kumar, and the people of this stature. They will be mentoring you finally.
भूस्थानिक तंत्रज्ञानाची उपयुक्तता आणि समकालीन काळात त्याचं महत्त्व यावर ए एस किरण कुमार यांनी भाषण दिलं.
आप जानते हैं सुपर साइक्लोन जब आता है करीब करीब दस हज़ार बीस हज़ार लोगों का मौत होता था पहले, मगर अभी हमारा जो उपग्रह के माहिती से डिजास्टर रिलीफ एजेंसी को हफ्ते भर पहले माहिती मिलता है, तो लोगों को इवैक्यूएट करके सेव करते हैं. और कम्युनिकेशन में आपका मोबाइल में सब दुनिया में जो हो रहा है आप देख सकते हैं, फुटबॉल मैच हो, क्रिकेट हो या जो भी हो. और उसके अलावा भी बहुत सारे माहिती के लिए ये तंत्रज्ञान का इस्तेमाल होता है. और जैसे मैंने बताया दो हज़ार आठ में हमारा चंद्रयान पहला जो प्रोग्राम था उसमें उस समय तक मानव ने चंद्रमा में उतरा भी था. नाइनटीन सिक्सटी नाइन में पहली बार अमेरिकन्स ने भेजा था. फिर भी जब हमारा चंद्रयान प्रोग्राम उस समय गया, उसका ये चंद्रमा में पानी है, पानी तैयार होने का प्रक्रिया क्या है उसको जो खोजा था वो हमारा चंद्र चंद्रयान वन का काम था. तो इसमें क्या आपको पता चलता है, दूसरे लोग आपसे आगे हैं तो भी आप साइंस एंड टेक्नोलॉजी में अगर आप सही तरह से काम करेंगे तो दूसरों से आगे जा सकते हैं.
दर्शक हो, देशाला मजबूत करण्यासाठी टेक्नॉलॉजीचं महत्त्वाचं योगदान आहे. अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारतात दुसऱ्यांदा परमाणूचं परीक्षण झालं. तसंच देशात विज्ञान आणि प्रौद्योगिकी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अकरा मे हा दिवस राष्ट्रीय प्रौद्योगिकी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षी तेरा मे रोजी निरी सभागृह नागपूर इथे राष्ट्रीय प्रौद्योगिकी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पूर्व प्रबंध निदेशक Vadodara N Y R O channel limited आणि संस्थापकचे इंजिनियर सतीश पांचाल उपस्थित होते. तसंच निरीचे निदेशक डॉक्टर अतुल वैद्य आणि ज्येष्ठ वैज्ञानिक प्रकाश कुंभारे यावेळी उपस्थित होते. चला तर पाहूया त्याविषयी अधिक माहिती.
Technology means it has a typical scientific principle behind it, a good engineering Getting into that and a commercial angle as well as technology must have repeatability, technology must have consistency, and technology must have all the basic science and engineering principles engulfed together for the commercial application. So tomorrow if I sell my technology, it should not happen that it, it works for one place and it fails another place. Technology has to work like mobile works anywhere. This is a technology, final technology. If I purchase mobile, operate it in Nagpur, as long as connection is there, it will operate. So that is the meaning of technology.
I am not going to make any R and D project. I haven't any R and D project. But whatever the R and D you people has done, that we had implemented. How to commercialize. When the morning I visited, uh, your scientist, and I had seen three, four activities that is really appreciable, that can be commercialized as soon as possible in the market.
दर्शक हो, मोबाईल, इंटरनेट ही आजच्या काळाची गरज आहे. पूर्वीच्या काळी लोकांना एकमेकांशी संपर्क साधायला बरंच कठीण जायचं, पण आज इंटरनेट, मोबाईलच्या वापरामुळे काही सेकंदातच आपण आपल्या मित्रमंडळींशी, नातेवाईकांशी बोलू शकतो, त्यांना पाहू शकतो आणि हे शक्य झालं आहे दूरसंचाराच्या क्रांतीमुळे. सतरा मे हा दिवस वर्ल्ड टेलिकॉम डे, विश्व दूरसंचार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. भारत संचार निगम लिमिटेडद्वारा विश्व दूरसंचार दिवस दूरसंचार भवन, झिरो माईल, नागपूर इथे साजरा करण्यात आला. पाहूया त्याचे क्षणचित्र. विश्व दूरसंचार दिवसाचा उद्देश हा आहे की इंटरनेट, माहिती आणि तंत्रज्ञानाबद्दल जागरूकता निर्माण करणे. आजही जगात असे काही ठिकाण आहे जिथे माहिती, दळणवळणाचं साधन पोहोचलं नाही. अशा ठिकाणी तंत्रज्ञान नेऊन लोकांमध्ये संवाद वाढवावा हा त्यामागचा उद्देश आहे. या कार्यक्रमाला बी एस एन एलचे प्रधान महाप्रबंधक यश पानेकर उपस्थित होते.
सतरा मेचं महत्त्व हे आहे की सतरा मे अठराशे पासष्ट रोजी इंटरनॅशनल टेलिकॉम युनियनची स्थापना झाली होती. या युनियनची स्थापना होण्याचं महत्त्वाचं कारण हे होतं, कारण त्यावेळेस असं मानलं जायचं की संपूर्ण विश्वाला एकत्र बांधण्यासाठी सूचना म्हणजे दूरसंचार सेवा ही फार महत्त्वाची आहे. पण त्याचबरोबर हे पण आवश्यक होतं की कोणत्या तरी नियमावली अंतर्गत या सेवा सर्व विश्वभर प्रदान करण्यात यावा. तर त्यामुळे विशेष करून ज्या वायरलेस सेवा आहेत त्या त्यावर नियंत्रण कसं ठेवावं जेणेकरून त्याची गुणवत्ता चांगली राहील या दृष्टीने याची स्थापना करण्यात आली होती. नंतर आपण बघतो की भारतामध्ये जर आपण बघितलं तर ब्रिटिश काळामध्ये सर्वप्रथम कलकत्तामध्ये ही सेवा आली होती. नंतर कलकत्त्यावरून मुंबई, गुजरात, दिल्ली अशा वेगवेगळ्या जागी स्थापन करण्यात आली होती. बऱ्याच वर्षापर्यंत म्हणजे वर्ष एकोणवीसशे पंच्याण्णव पर्यंत आपल्या देशामध्ये अधिक करून ही जी सेवा आहे ती लँडलाईन किंवा ब्रॉडबँड सेवेमाध्यमच देण्यात आली होती. पण एकोणवीसशे शहाण्णव हे महत्त्वाचं वर्ष होतं भारत देशामध्ये. त्याचं कारण असं आहे की यावेळेसच या से या दूरसंचार क्षेत्रामध्ये निजीकरण सुरू करण्यात आलं होतं आणि त्याद्वारे बऱ्याच निजी कंपन्यांना आपल्या देशामध्ये मोबाईल सेवा प्रदान करण्याची सुविधा प्रदान करण्यात आली होती. त्यानंतर आपण एक आपल्या देशामध्ये एक अद्भुत क्रांती बघितलेली आहे. मी असं म्हणू शकतो की दूरसंचार ही केवळ एकमात्र अशी सेवा आहे की ज्यामध्ये खूप जास्त विकास झालेला आहे आणि त्याचबरोबर दर कमी झालेले आहेत.
मंडळी, उन्हाळा म्हटला की येतो फळांचा राजा आंबा. आपल्या महाराष्ट्रात आंब्याच्या अनेक जाती पाहायला मिळतात. बैगनपल्ली, हापूस, पायरी इत्यादी. तसंच अनेक प्रकारच्या डाळी आणि कडधान्य महाराष्ट्रात पिकतात. त्या अनुषंगाने सोळा ते एकोणीस मे दरम्यान उत्तर अंबाझरी मार्गावरील कुसुमताई वानखेडे भवन नागपूर इथे महाराष्ट्र कृषी पणन मंडळ विभागीय कार्यालयातर्फे आंबा मिलेट धान्य महोत्सव साजरा करण्यात आला. पाहूया त्याची झलक. महाराष्ट्र कृषी पणन मंडळ विभागीय कार्यालयातर्फे झालेल्या आंबा धान्य मिलेट महोत्सवात उत्पादनाचं प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. तृणधान्यांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन, कोकणातील हापूस, केशर आणि इतर आंब्यांचं प्रदर्शन तसंच विक्री आणि धान्य, विविध डाळी, मिलेट पदार्थांचं विक्री आणि प्रदर्शन यावेळी करण्यात आलं.
हा आंबा महोत्सव भरवण्याचं कारण म्हणजे याचं प्रमुख आकर्षण महोत्सवाचं आहे हापूस आंबा. मुख्य उद्देश जो आहे आंबा महोत्सव भरवण्यामागचं, त्यामध्ये नागपूरच्या ग्राहकांना कोकणचा हस्स अस्सल हापूस आंबा हा नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा त्यांना रिझनेबल रेटमध्ये मिळावा, हा या आयोजनामागचा प्रमुख उद्देश आहे.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचं हेड ऑफिस हे पुणा येथे असून विभागीय कार्यालय टोटल आठ विभागीय कार्यालयाकडून कृषी पणन मंडळाचं कामकाज चालतं. प्रामुख्याने कृषी पणन मंडळाकडनं कृषी उत्पन्न बाजार समित्याचं सर्व प्रकारचं कामकाज करण्यात येतं. पणन मंडळाच्या उद्देशामध्ये नमूद असल्याप्रमाणे पणन व्यवस्थेअंतर्गत या महोत्सवाचं आयोजन कृषी पणन मंडळाकडून करण्यात आलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. मिलेट्समध्ये संभाजीनगरमधनं स्टॉल आलेले आहे, सांगलीवरनं स्टॉल आलेले आहे, कोल्हापूरवरनं स्टॉल आलेले आहे. तसेच विदर्भातील वरुड, अमरावती, धारणी, मेळघाट, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातले काही स्टॉल, असं संपूर्ण महाराष्ट्रातले प्रामुख्यानं घरगुती उत्पादन असलेले कुठल्याही केमिकलचा वापर न करता किंवा चांगल्या प्रॅक्टिसेस अवलंबून जे धान्य पिकवता येते अशा प्रकारचं धान्य इथं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
माझं नाव मुजीब युसुफ कालसेकर, राहणार मी लांजा, रत्नागिरी जिल्हा आहे. आणि अनेक वर्षापासून आंबा महोत्सवमध्ये मी सहभागी असतो प्रत्येक जागेवर, म्हणजे प्रायव्हेट झाला तरी पण पणनवाल्यांचा झाला तरी पण प्रत्येक वेळी आम्ही प्रत्येक जागेवर पुणा, नाशिक, इंदोर, जालना प्रत्येक जागेवर असतो. तसाच आज नागपूरमध्ये पहिल्यांदा आम्ही आलो आणि पहिल्यांदा आल्यानंतर एवढा प्रतिसाद म्हणजे कस्टमरचा भेटलेला आहे, असा आम्ही विचार करू शकत नाही, एवढे कस्टमर. आणि हापूसचे हापूसचे जे खरे दर्दी ते आपल्याला नागपूरमध्ये बघायला भेटले आणि बऱ्यापैकी आंबा इकडे सेल होतो आहे, चांगला कस कस्टमरचा रेट. आणि त्या त्या त्याचबरोबर आम्हाला पणनवाले जे पहिल्यांदा इकडे नागपूरमध्ये आम्हाला चांगला म्हणजे अशी सोय आजपर्यंत आम्हाला कुठे भेटलेली नाही, तशी सोय करून दिलेली आहे आम्हाला इकडे.
हां, मी भरत आनंदराव ठाकरे, मुक्काम नांदगाव, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. माझ्याकडे एकंदर दहा एकर शेती आहे. जवळजवळ वीस वर्ष शेती केल्यावर कच्चा माल जो विकत होतो त्याच्यामध्ये काय होतं होतं तर लागत खर्च आणि उत्पादन उत्पादन खर्च आणि विकलेल्या मालाची किंमत याच्यामध्ये खूप फारसा नफा भेटत नव्हता. शेती लॉसमध्ये जात होती. त्याच्यामुळे मी असं ठरवलं का शेतीमाल प्रोसेसिंग जर केला तर आपल्याला जवळजवळ एक रुपयाचे जवळजवळ आपल्याला एक रुपयाचे कमीत कमी दोन रुपये करता येईल. असं करताना मी पहिल्यांदा सुरुवातीला हळदीचा व्यवसाय चालू केला. वीस किलो हळद दळली. त्याच्यानंतर ती हळद मार्केटला दोस्त मित्र यांना विकायला गेलो तर त्याच्यामध्ये मला थोडाफार नफा भेटायला लागला. त्याच्यानंतर मी एक एक शोध घेत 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 त्याचे फॉर्म्युले, त्याची क्वालिटी या सगळ्याचा अभ्यास करून दोन हजार सतरामध्ये ब्रँडिंग चालू केलं. शेतामध्येच कारखाना उभारला, तिथेच मशिनरीज, ब्रँडिंग हे ते सगळं चालू केलं. त्या त्यामध्ये काय झालं, मी ऑल महाराष्ट्राचे पूर्ण एक्झिबिशन करतो. कृषीचे, डी आर डी एचे, पणन मा मंडळाचे सगळे एक्झिबिशन करतो.
दर्शक हो, वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र. मंडळी, बौद्ध बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे वैशाख बुद्ध पौर्णिमा. या दिवशी तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही घटना घडल्यात. यावर्षी तेवीस मे रोजी जगभरात वैशाख बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पौर्णिमेच्या पर्वावर तथागतांचा शांतीचा संदेश जगाला देण्यासाठी Dragon Palace Temple, Kamthi Road, Nagpur इथे पंचशील शांती मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला ओगावा सोसायटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे आणि बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया त्याची झलक. आज पूर्ण जगात हिंसाचार आणि अशांतता पसरली आहे. अशा परिस्थितीत तथागतांचा शांती, मैत्री आणि मानव कल्याणकारी विचारांची गरज जगाला असल्याचं मत ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी व्यक्त केलं. यावेळी श्रीलंकेवरून आलेल्या शंभर मीटरच्या पंचशील ध्वजाने पंचशील शांती मार्चची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी बुद्धवंदना आणि धम्मदेसना बुद्ध अनुयायांद्वारे करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपासक, धम्मसेवक, शिक्षकगण आणि विद्यार्थी उपस्थित होते.
विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसचा पंचवीसवा वर्ष म्हणजे सिल्वर जुबली यावर्षी आम्ही साजरा करणार. तर बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि आजपासून त्याचा शुभारंभ होईल की पंचवीस हजार हे धम्मसेवक आणि धम्मसेविका यांची नोंदणी आम्ही रजिस्ट्रेशन करणार आहोत. आणि या पंचवीस हजार धम्मसेवक धम्मसेविका हे बुद्ध पौर्णिमे ते आपल्या ड्रॅगन पॅलेसचा जो स्थापना दिवस आहे कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत हे पंचवीस हजार सभासद नोंदणी करण्याचा आमचा विचार आहे.
मी प्रमोद गणपत गायकवाड, मी नांदेडहून आज या ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आलेलो आहे. जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांची महाराष्ट्रातील एक विशेष पर्यटन स्थळ म्हणून आपण या ड्रॅगन पॅलेसकडे पाहतो. म्हणून आम्ही विशेष आमच्या फॅमिलीसहित, माझ्या सहकुटुंबासहित मी आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. अतिशय शांत वातावरण या ठिकाणी आहे. गौतम बुद्धाचा गौ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जो खरे बुद्ध आपल्याला पाहायचे असतील तर महाराष्ट्रात एकमेव ठिकाण म्हणजे हे कामठीचं ड्रॅगन पॅलेस आहे असं मला वाटतं.
नमो बुद्धाय. मी हिमांद्री वैद्य नागपूरवरून तुम्हा सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वेसक डे हा मानला जातो. हा बौद्ध ध धर्मांच्या स सर्व बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सण हा मानला जातो, कारण याच दिवशी बुद्धांना जन्म, ज्ञानप्राप्ती, त्यासोबतच महापरिनिर्वाण हे तिन्ही भेटलेले आहेत, म्हणून हा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. आज मी इथे ड्रॅगन पॅलेसला हा सण साजरा करण्यास आली आहे आणि इथे येऊन मला फार शांत आणि असं वाटत आहे की मी मेडिटेट करावं पंधरा ते वीस मिनटं, जे घरी करू शकत नाही.
दर्शक हो, दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय, भारत सरकारद्वारा स्थानिक कलाकारांसाठी रंगमंच उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने मध्य दक्षिणी मुक्तांगण मध्य अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा या शृंखलेत एकतीस मे रोजी मावशीची कमाल बंट्याची धमाल हे विनोदी नाटक सादर करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध नाट्य कलावंत संजय वलिवकर यांच्या हस्ते झालं.
यावेळी दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरचे सहाय्यक निदेशक दीपक कुलकर्णी आणि सहाय्यक राजेश खडसे उपस्थित होते. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून लोक कशाप्रकारे चुकीच्या मार्गावर जातात हे विनोदी नाट्यरूपात मावशीची कमाल बंट्याची धमाल या नाटकाद्वारे सादर करण्यात आलं. निशांत अजबेलेद्वारा लिखित आणि दिग्दर्शित या नाटकाची प्रस्तुती तुळजा भवानी फाउंडेशन नागपूरद्वारा करण्यात आली.
<laughs> मित्रा, मी पण फोकनाड्या, तू पण फोकनाड्या, कामधंदे काही आहे नाही. बरं मला सांग, आता आपण आलो इथं, आता सध्या उन्हाळा खूप आहे, ऊन वाढली, त्याच्यामुळे आता आपण पावसाळा आला की काहीतरी एखादा बिझनेस करू.
बिझनेस करू.
ते सगळं ठीक आहे. मला सांग आता किती वाजले? आता बारा. बारा वाजले. बारा वाजता म्हणजे कोण येणार?
गवळण. अरे गवळणीची वाट अडवायची आपल्याला.
हो, तर तू एक काम कर, तू पण कृष्णा, मी बनतो पेंद्या, है ना? रजनीकांतची औलाद आहे का? आता ठीक आहे, मी म्हणतो पेंद्या. ओके, हा चला आता मावशीची आपण वाट अडवूया. मावशी don't touch me. मावशी मला ओळखला का? मावशी मी पेंद्या.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राचं जे कार्य आहे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, यात लोककला, आदिवासी कला, चित्रकला, संगीत, नृत्य, नाट्य या सर्वसमावेशक कलांचं कार्यक्रमांचं आयोजन, समारोहाचं आयोजन, प्रदर्शनीचं आयोजन सहा राज्य, त्या व्यतिरिक्त नागपूरमध्ये देखील खूप चांगल्या कार्यक्रमांचं आयोजन या केंद्राच्या वतीने केलं जातं. सहा राज्यांमध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक ही राज्य येतात. या व्यतिरिक्त केंद्र सरकारच्या संस्कृती मंत्रालयाच्या वतीने जे आयोजन करण्याचे आम्हाला निर्देश प्राप्त होतात त्याही कार्यक्रमांचं आयोजन या केंद्राच्या वतीने केलं जातं. नागपुरात आम्ही हे नवीन संकल्पना घेऊन मासिक कार्यक्रमाचं आयोजन सुरू केलेलं आहे. यामध्ये मध्य दक्षिणी मुक्तांगण अंतर्गत अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा म्हणून आम्ही हा उपक्रम चालू केला आहे. यामध्ये स्थानिक जे हौशी कलावंत आहेत त्यांच्याकरता विशेष करून पुन्हा आम्ही जसं म्हणालो की संगीत, नृत्य, नाट्य, साहित्य, लोककला, नाट या कलांचं सादरीकरणासाठी त्यांना मंच उपलब्ध करून देणे आणि त्याचबरोबर मानधनही उपलब्ध आम्ही करून देतो, जेणेकरून त्यांना आपली कला सादर करण्यासाठी सोयीचं होईल आणि त्याप्रमाणे प्रसिद्धीसुद्धा आम्ही त्या कलाकारांना देण्याचा प्रयत्न करतो.
अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा अंतर्गत दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राच्या या मासिक प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी, शेवटच्या शुक्रवारी आम्ही अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्ट्याचं आजो आयोजन करतो. यामध्ये स्थानिक कलाकारांना, जे हौशी कलाकार असतात, त्यांना प्रोत्साहन आणि त्यांना रंगमंच उपलब्ध करून देण्यासाठी ही एक नवीन संकल्पना दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राने गेल्या पाच महिन्यापासून सुरू केलेली आहे. या अंतर्गत पाच महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक महिन्याला कार्यक्रमाचं आयोजन केलं. मागच्याच मे महिन्यामध्ये सुद्धा आम्ही महाराष्ट्र दिन आणि कथक नृत्याचं एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यानंतर संस्कृत गीत रामायण या कार्यक्रमाचं केलं. त्याआधी दोन तीन नाटकांचे प्रयोग इथे झाले.
दर्शक हो, वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र. मंडळी, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, प्रादेशिक कार्यालय नागपूर, नागपूर महानगरपालिका, पारंपरिक मूर्तिकार आणि हस्तकला कारागीर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पाच ते नऊ जून या पर्यावरण सप्ताहात आर्ट गॅलरी कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग नागपूर इथे पर्यावरणपूरक मातीची गणेश मूर्तिकला स्पर्धा आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. यावेळी पर्यावरण दिंडी, मूर्तिकला प्रात्यक्षिक, मूर्तिकार संवाद सत्र आणि नैसर्गिक रंग कार्यशाळा याचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. पाहूया त्याचे क्षणचित्र. प्रदूषणमुक्त समाजाची निर्मिती आणि पर्यावरण संरक्षण संवर्धनासाठी पर्यावरणपूरक सण उत्सवांची जनजागृती व्हावी, तसंच मूर्तिकारांच्या कलेला आणि कलाकारांना आर्थिक प्रतिष्ठा देऊन रोजगाराच्या नवीन संधी निर्माण व्हाव्या याकरिता पाच दिवसीय पर्यावरण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं सकाळी जागतिक पर्यावरणाचं महत्त्व दिंडीच्या माध्यमानं सादर करण्यात आलं. त्यानंतर मूर्तिकला कार्यशाळेचं उद्घाटन झालं.
पुराने समय में हम मट्टी के बर्तनों का उपयोग करते थे. धीरे धीरे जीवन से मट्टी के बर्तन गायब होते चले गए और मट्टी के बर्तन गायब होकर के उसकी जगह प्लास्टिक ने ले ली. मट्टी की जगह जब तांबे ने ली थी, मट्टी की जगह जब पीतल ने ली थी और मट्टी की जगह जब कांसे की थाली ने ली थी तो उससे शरीर को नुकसान नहीं था. लेकिन जब से पीतल, तांबा, कांसा यह भी समाप्त हो गया और हम प्लास्टिक का उपयोग करने लगे तो कहीं ना कहीं वह हमारे शरीर के लिए नुकसानदायक और पर्यावरण के लिए भी नुकसानदायक साबित होने लगा.
आज आपण आपल्याला माहितीच आहे की आपण सर्वजण मातीशी निगडीत, मातीत काम करणारे लोक आहोत आणि ह्या मातीचं संवर्धन करणं आपलं, जसं आत्ताच सरांनी सांगितलं, दयाशंकरजींनी सांगितलं की आपण मातीपासून जन्मलो आहोत, पंच महाभूतांनी आपलं शरीर बनलंय, ते मातीतच मिळणार आहे. ही माती आणि पर्यावरण हे <coughs> एक दुसऱ्याशी निगडीत आहे. प्लास्टिकचा वापर न करणं अशा पद्धतीच्या जीवनशैली आपण वापरू, कमीत कमी इलेक्ट्रिसिटीचा वापर करणं करू आणि हा पर्यावरण दिन साजरा करू.
मी सुरेश पाठक, प्रदेश अध्यक्ष, पारंपरिक मूर्तिकार संघ च्या माध्यमातून हे यावर्षीचा जागतिक पर्यावरण दिवसाच्या निमित्तानं पाच दिवसाचा सप्ताह आपण इथे आयोजित केलेला आहे सुरेश भट सभागृहामध्ये. या पर्यावरणपूरक सप्ताहामागची भूमिका अशी आहे की समाजामध्ये पर्यावरणपूरक सण व उत्सव साजरे व्हावेत आणि लोप पावलेली कला, लोप पावत असलेली पारंपरिक कलाचं जतन व्हावं, संवर्धन व्हावं, संरक्षण व्हावं आणि त्या अनुषंगानं रोजगार निर्मिती व्हावी. त्याच्याकरिता मातीच्या कलाकारांना, जे पारंपरिक मूर्तिकार आहेत, काला कारागीर आहेत, मातीचे काम करणारे, त्यांना बळ मिळावं आणि त्यांचा रोजगार वाढावा या अनुषंगानं आपण हे पाच दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
तर दर्शक हो, वेळ झाली आहे तुमचा सर्वांचा निरोप घेण्याची. पुन्हा भेटू नवीन घडामोडींसह आपला महाराष्ट्राच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.